नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण गुढीपाडवा या सणाची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक मुहूर्त आहे. मध्ययुगात हा उत्सव राजा किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांकडून साजरा केला जात असे, परंतु आता गुढीपाडवा हा सण घरोघरी साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण आनंदात उत्साहात साजरा होणारा सण आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात होणारा सण म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्योदयानंतर गुढी उभारतात. घराच्या प्रवेशद्वारापाशी उंच बांबूच्या काठीला कडुनिंबाची डहाळी, रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळून फुलांचा हार घालून साखरेची गाठी लावतात. त्यानंतर तांब्याचा किंवा इतर धातूचा तांब्या काठीच्या वर उलटा बसवला जातो व गुढीची पूजा केली जाते. तसेच दुपारी गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, नवीन व्यवसायाला प्रारंभ तसेच नवीन उपक्रमांची सुरुवात, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी बऱ्याच घरात केल्या जातात. कारण दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडवा सण साजरा करण्यामागे अनेक आख्यायिका आहेत. देवी पार्वती आणि शंकराचे लग्न हे पाडव्याच्या दिवशी ठरले आणि पाडव्यापासूनच तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला त्यांचे लग्न झाले आणि म्हणूनच पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात आणि यालाच आपण चैत्र नवरात्र असे म्हणतो, अशी एक समज आहे. दुसरी कथा अशी आहे की शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलांनी शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यांच्यात प्राण घालून त्यांच्या मदतीने शकांचा पराभव केला आणि त्यावेळीपासूनच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. तो हा गुढीपाडव्याचा दिवस.
या दिवशी घरोघरी आनंदाचा उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक घरी गोडाधोडाचे अन्न बनवले जाते व सर्वांना ओवा, मीठ, हिंग, मिरी, साखर व कडुनिंबाची पाने असा प्रसाद वाटला जातो. बऱ्याच ठिकाणी या दिवशी ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रांचे आयोजन केले जाते. अशा प्रकारे हा सण सर्वत्र साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.